आजकाल एक नवीन ट्रेंड चालला आहे मराठी कलाकारांना ट्रोल करण्याचा. रिसेंटली सचिन पिळगावकर सरांच्या इंटरव्ह्यूजमधले काही कमेंट्स किंवा त्याच्या आधी संतोष जुवेकरवर खूप ट्रोलिंग केलं गेलं आणि आणखीनही इतर कलाकार. मला माहीत नाही हे कोण करतंय, हे जाणून बुजून केलं जातंय, पण मला ह्या टेक सॅव्ही ट्रोलर्सला त्यांच्याच भाषेत सांगायचं आहे, तुमचे बाप ज्यावेळी डायपरमध्ये होते ना तधीपासून हा माणूस अभिनय करतोय. त्यामुळे शट the fuck up आणि इतर कलाकारांना ट्रोल करण्यापेक्षा स्वतःच्या आयुष्यावर लक्ष द्या. तुमच्या भल्याचं सांगतो.